नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय सायखेडा मराठी विभागामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपला वर्ग आहे TYBA म्हणजेच तृतीय वर्ष कला स्पेशल 3. विषयाचं नाव आहे <coughs> साहित्यविचार. मी प्राध्यापक बनकर सर. आज मी आपल्याला ह्या व्हिडिओ लेक्चरमध्ये साहित्यिकाचे व्यक्तिमत्व याच्याविषयीची माहिती सांगणार आहे. पाठीमागच्या तासाला साहित्यिकाच्या व्यक्तिमत्वाचे 3 भाग आपण अभ्यासले. अजून साहित्यिकाच्या व्यक्तिमत्वाचे एकूण 6 भाग आहे. 3 भाग आपण अभ्यासले मागच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. ह्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण साहित्यिकाच्या व्यक्तिमत्वाचे पुढील 3 भाग अभ्यासणार आहोत. तर त्याच्यामधला चौथा जो काही घटक आहे तो म्हणजे विद्वत्ता. आता विद्वत्ता म्हणजे नक्की काय? तर विद्वत्तेला आपण व्यासंग म्हणू शकतो, पांडित्य म्हणू शकतो, अशा प्रकारचे काही शब्द त्याला समानार्थी आहे. लेखक किंवा कवीच्या दृष्टीने हा त्याच्या व्यक्तिमत्वाचा एक आवश्यक विशेष आहे असं म्हटलं जातं. जुन्या संस्कृत मीमांसकांनी याचा विचार केलेला आहे. थोडक्यात कवी लेखक जो कोणी आहे ना तो ज्ञानी असावा असं महत्त्वाचा संदर्भ आहे. विद्वत्ता म्हणजे काय? तो ज्ञानी असावा. पण ज्ञान संपन्नता हा साहित्यिकाचा एक म्हणजे आवश्यक विशेष मानता येईल का, असा पण एक प्रश्न आहे. म्हणजे जे खूप शिकले, ज्यांनी खूप मोठमोठे ग्रंथ वाचले किंवा जे खूप शाळेमध्ये किंवा मोठमोठ्या ठिकाणी शिकूनच झाले तर त्यांनाच फक्त विद्वान म्हणायचं का, बाकीच्यांना विद्वान म्हणायचं नाही का? तर याच्यामध्ये थोडासा 2 प्रकार येतात. अनुभवाने जे आपण विद्वान होतो किंवा आपण जे शिकतो, अनुभवाच्या शाळेत जे आपण काही अनेक गोष्टींचा अनुभव घेतो तर ती विद्वत्ता वेगळी आणि आपण पुस्तकातून, शाळा, महाविद्यालय किंवा बाकीच्या गोष्टीतून जी विद्वत्ता घेतो ती वेगळी. मग नक्की आता लेखकाकडे कोणती विद्वत्ता असायला हवी, मग इथं अर्थ अपेक्षित कोणता आहे विद्वत्तेचा, तो पाहणं महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम साहित्यिक म्हणजे नवनिर्मिती क्षमता असणारा असायला हवा. त्यानंतर मग तो विद्वान वगैरे असेल किंवा नसेल हे फारसे महत्त्वाचे इथं ठरत नाही. म्हणजे विद्वत्ता कोणती पाहिजे की साहित्य जर लिहायचं ना तर अनुभव कसे घेतले पाहिजे, संवेदनक्षमता त्याच्याकडे कशी पाहिजे, शैशवृत्ती त्याच्याकडे कशी पाहिजे, येते त्याचे अनुभव किती समृद्ध पाहिजे. मग कदाचित एखादा शिकलेला पण नसेल पण तो अनुभवाने समृद्ध आहे, मग तो विद्वान नाही का, तो ज्ञानी नाही का, असा आपण इथं एक प्रश्न विचारू शकतो. म्हणून इथं एक संदर्भ त्यांनी सांगितलेला आहे की नवनिर्मिती जी काही आहे तर त्या नवनिर्मिती क्षमतेमध्ये तो जो लेखक आहे तर त्याला ती नवनिर्मिती करता आली पाहिजे, म्हणून बाकीची विद्वत्ता नंतरची. तर याच्यामध्ये 2 मुद्दे अजून पुढं असे आहे बघा की जुन्या काळामध्ये म्हणजे जे काही समजा संत होऊन गेले, मग तुकाराम महाराज असतील, चोखामेळा असतील, कान्होपात्रा असेल, जनाबाई असेल, अलीकडच्या काळामध्ये बहिणाबाई चौधरी हे नाव तुम्ही ऐकलं असेल, अशिक्षित आहे पूर्णपणे त्यासुद्धा बहिणाबाई चौधरी.
अण्णाभाऊ साठे, उत्तम बंडू तुपे ह्या उदाहरणांवरून आपण यांच्याकडे जर बघितलं तर हे सर्व लेखक किंवा कवी विद्वान नाहीत का? ठीक आहे, ते पूर्णपणे त्यांना बाकीच्या डिग्र्या नसतील, इतर गोष्टी नसतील, पण मग ते विद्वान नाही का, मग ते ज्ञानी नाही का, असा प्रश्न इथं उपस्थित होतो. म्हणजे एक लक्षात घ्या, साहित्यिकाच्या व्यक्तिमत्वामध्ये तो विद्वान असावा, पण विद्वान म्हणजे नक्की काय याचा अर्थ समजून घेऊन तुम्ही जर लक्षात घेतलं तर ती गोष्ट इथं तुमच्या लक्षात येईल. म्हणजे बहिणाबाई चौधरी एकदम अडाणी व्यक्तिमत्व, खेड्यामध्ये राहणारी एक ग्रामीण भागातील साधीबाई, पण तिने ज्या काही सध्या त्या बहिणाबाई चौधरींनी ज्या काही साहित्याच्या निर्मिती केल्या आहेत त्या जर वाचल्या तर त्या पाहून चांगल्या शिकलेल्या व्यक्तीला सुद्धा तशी निर्मिती करता येईल की नाही हा प्रश्न उभा राहू शकतो. म्हणून साहित्यिकाच्या व्यक्तिमत्वामध्ये तो विद्वान असावा, पण विद्वान म्हणजे नक्की कसा, तर ही संकल्पना तुम्ही थोडंसं व्यवस्थित लक्षात घ्या. मग त्या गोष्टींवरून आपल्याला विद्वत्तेचा अर्थ कळतो आणि कशा प्रकारची विद्वत्ता साहित्यिकाच्या व्यक्तिमत्वामध्ये पाहिजे हा पण संदर्भ करतो. मात्र एक नक्की गोष्ट आहे, कुठली गोष्ट, ज्या साहित्याची निर्मिती लेखकाला करायची आहे ना त्याचे सर्वांगीण ज्ञान त्याला असायला हवे. ही गोष्ट फार महत्त्वाची. भले तो कमी शिकलेला जास्त शिकलेला हा भाग थोडा बाजूला ठेवू, पण ज्याला चांगल्या प्रकारचं साहित्य निर्माण करायचं त्याला सर्वांगीण ज्ञान पाहिजे. कशाविषयी? त्या साहित्याच्या निर्मितीविषयी. त्याविषयी त्याचे बारीक सारीक टिपणं पाहिजे, त्याला ते निरीक्षण त्याच्याकडे पाहिजे, कल्पनात्मक त्याच्याकडे अनुभव ते पाहिजे, आणि मग ज्ञानात्मक अनुभवाची जागा या सगळ्या गोष्टी घेऊ शकतात. आणि त्या सगळ्या गोष्टींच्या ठिकाणी काय तर प्रत्यक्ष माहिती त्याला पाहिजे, <coughs> ज्याला म्हणतो आपण प्रत्यक्ष प्रॅक्टिकल गोष्ट, वास्तव गोष्ट. ह्या जर गोष्टी त्यांच्याकडे असेल तर मग अशा प्रकारची विद्वत्ता त्या ठिकाणी अपेक्षित आहे असं म्हणता येईल. म्हणजे चांगला लेखक किंवा कवी असायला प्रतिभेची देणगी पाहिजे, विद्वत्ता हवीच असं नाही आहे. उदाहरणार्थ चांगला शेतकरी व्हायला कृषीशास्त्राचे पूर्ण अभ्यासच त्याचा पाहिजे असं नाही. म्हणजे कृषीशास्त्र म्हणजे एखादी पूर्ण डिग्री किंवा एखादी मोठी पदवीच पाहिजे अशातला भाग नाही. एखाद्या अनुभवाने एखादा साधा शेतकरीसुद्धा, निरक्षर शेतकरीसुद्धा खूप चांगल्या प्रकारची शेती करू शकतो, हे उदाहरण इथं लागू होतं. म्हणजे तिथं इथं विद्वत्ता कोणती आहे तर तिथं ते ज्ञान पाहिजे, प्रत्यक्ष अनुभव पाहिजे, तो समृद्ध पाहिजे, विचारी पाहिजे, त्याला त्या सगळ्या गोष्टी प्रक्रियेबद्दल माहिती हवी. तर अशा प्रकारची विद्वत्ता या ठिकाणी अपेक्षित आहे. <coughs> पुढचा मुद्दा आहे लेखकाचा जीवनविषयक दृष्टिकोन आणि नंतरचा मुद्दा आहे लेखकाचा साहित्यविषयक दृष्टिकोन. तर दृष्टिकोन जो आहे मुलांनो ते दोन टप्प्यांमध्ये आपण दोन टप्पे केले, लेखकाचा जीवनविषयक दृष्टिकोन आणि लेखकाचा साहित्यविषयक दृष्टिकोन. तर दृष्टिकोन कसा आहे तर जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे याच्यावरती आणि साहित्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे कोणाचा, तर साहित्यिकाचा. साहित्यिकाचा म्हणजे कोणाचा, लेखकाचा. जो लेखन करतो, जो साहित्य निर्माण करतो, कविता लिहितो किंवा कथा कादंबरी नाटक जे जे लिहितात त्यांचा दृष्टिकोन कसा आहे या दृष्टिकोनावरती सुद्धा बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आता <coughs> साहित्यिकाच्या बाबतीत जीवनविषयक आणि साहित्यविषयक असा दृष्टिकोन असतो. त्याच्या साहित्य निर्मितीत त्याचे सारे व्यक्तिमत्व सामावलेले असल्यामुळे त्याचे हे दृष्टिकोनही निर्मितीमध्ये सहभागी होतात.
हे उघड आहे. उदाहरणार्थ हरिभाऊ आपटे हे सुधारणावादी लेखक होते, तसेच केशवसुतसुद्धा तशाच प्रकारचे सुधारणावादी कवी होते. त्यांच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा साहित्यातही परावर्तित झालेला आहे. म्हणजे केशवसुत आणि अण्णा हरिभाऊ आपटे <coughs> यांचा जो जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन त्यांच्या साहित्यामध्ये सुद्धा काय झालेला आहे तर चित्रित झालेला आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. म्हणून हे दोन संदर्भ महत्त्वाचे, जीवनविषयक दृष्टिकोन आणि साहित्यविषयक दृष्टिकोन. जीवनाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन असतो तो आपोआप साहित्यामध्ये उतरतो. येतंय लक्षात? प्रसंगी म्हणजे जो प्रसंग आहे त्या प्रसंगी त्यांनी साहित्याला साधन मानल्याचा एक संदर्भ पण आपल्या लक्षात येऊ शकतो. <coughs> भा. रा. तांबे यांची कविता आनंदवादी दृष्टिकोन त्यांनी सतत साहित्याला दिलेला आहे. म्हणजे भा. रा. तांबे यांची जर कविता असेल <clears throat> तर त्याच्यामधून एक आनंद कायम प्रत्येक ठिकाणी आपल्याला वाचायला मिळतो किंवा दिसतो. मराठी साहित्यातील कलावाद आणि जीवनवाद हे दोन संप्रदाय म्हणजे जीवन आणि साहित्य याच्याकडे पाहण्याचे साहित्यिकाचे दोन दृष्टिकोन आहे. अनेक साहित्यांमध्ये किंवा आत्तापर्यंत आपण जीवनवादी आणि कलावादी असे दोन दृष्टिकोन आहे. म्हणजे कलेसाठी कला आणि जीवनासाठी कला याचा वापर करणारे लेखक तुम्ही बघितले असतील. पण मग हे जो दोन दृष्टिकोन तुम्हाला समजून घ्यायचे असतील तर कलावाद आणि जीवनवाद अशा प्रकारचे दोन संदर्भ तुमच्या लक्षात आले तर जीवनविषयक आणि साहित्यविषयक दृष्टिकोन तुमच्या लवकर लक्षात येऊ शकतात. <coughs> एकूणच समजा आता म्हणजे जर आपण अनेक प्रकारचे उदाहरणं जर घेतले तर त्या उदाहरणांमधून आपल्याला हे लेखक विषय सॉरी जीवनविषयक आणि साहित्यविषयक दृष्टिकोन नक्की समजतील. साहित्य म्हणजे अनुभवाची कल्पनात्मक पुनर्निर्मिती हे सूत्र आपण लक्षात ठेवलं तर या विषयावर बराच प्रकाश पडू शकतो. या प्रक्रियेमध्ये अनुभवांची संगती लावणारे, त्यांना नवा अर्थ व संदर्भ देणारे लेखकांचे जे मन आहे <clears throat> ते महत्त्वाची कामगिरी या ठिकाणी करत असते. त्यामुळेच मनाची घडण साधणाऱ्या घटकांत अशा संस्कारजन्य दृष्टिकोनाचा समावेश करावा लागतो. म्हणजे झोपडपट्टीवर लेखन करणाऱ्या दोन लेखकांपैकी एक त्या अनुभवांची संगती शहरी स्वास्थ्यावर आक्रमण करणाऱ्या नकोशा घुसखोरांचा अड्डा अशी लावेल, तर दुसरा ग्रामीण भागातील अतिदारिद्र्यामुळे स्थलांतरित झालेल्या वसाहती असं लावेल. म्हणजे हे तुम्हाला जे मी सांगितलं ना, तर याचा दृष्टिकोनावरती लेखनावरती खूप फरक असतो. उदाहरणार्थ आपला विचार कसा आहे, आपला हेतू काय आहे, आपल्यावर मी कोणत्या संस्कारांनी किंवा कोणत्या विचाराने तयार झालेलो आहे, त्यानुसार माझा जीवनाकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन असतो. म्हणजे तत्व असतात प्रत्येकाची. ह्या जीवनविषयक दृष्टिकोन आणि तत्वानुसार एकच गोष्ट 2 किंवा 4 किंवा 100 जणांनी पाहिली ना, तर ते त्यांचं मत प्रत्येकाचं सारखंच येईल असं नाही, मला सांगायचं असं आहे. म्हणून लेखकाचा किंवा प्रत्येक व्यक्तीचा आपला वैयक्तिक विचार, जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे, तर त्या दृष्टिकोनानुसारच तो काय करेल, लेखन करणार आहे. मग भलेही प्रसंग एकच असला आणि दोन लेखक असले तरी त्या दोन लेखकांच्या एकाच प्रसंगांवरील लिखाण थोडं थोडं वेगळं येऊ शकतं. ठीक आहे, म्हणजे हा त्यांचा वैयक्तिक जीवनविषयक जो दृष्टिकोन आहे तर तो त्यांच्या लेखनामध्ये परावर्तित झालेला आपल्याला दिसून येईल. आणि म्हणूनच लेखकाचा जीवनविषयक जो दृष्टिकोन असतो तर तो त्याचा साहित्यविषयक दृष्टिकोन बनतो, असा संदर्भ इथं मला तुम्हाला समजून सांगायचा आहे. साहित्य निर्मितीमध्ये लेखकाचे जीवनविषयक आणि साहित्यविषयक असे दोन्ही दृष्टिकोन जे आहे तर त्या दृष्टिकोनाच्या अनुसरून अनेक प्रकारचे साहित्यकृती, त्याच्यामधले विविध संदर्भ, विविध अनुभव वाचकांच्या आत्तापर्यंत वाचनामध्ये आलेले आहे आणि याच्यावरूनच आपण याचा सगळ्यांचा अंदाज लावू शकतो. पण साहित्यिकाच्या व्यक्तिमत्वामध्ये हे जे आपण सध्या आत्ता सगळे संदर्भ बघितले, विद्वत्ता, लेखकाचा जीवनविषयक दृष्टिकोन, लेखकाचा साहित्यविषयक दृष्टिकोन, याच्या अगोदरच्या तासाला पण आपण म्हणजे अनुभव समृद्धी असेल, शैशववृत्ती असेल, <coughs> ठीक आहे, अशा प्रकारचे सगळे संदर्भ आपण इथं बघितले. आणि हे सगळे संदर्भ साहित्यिकाच्या व्यक्तिमत्वाचे आहे आणि ते लेखनासाठी किंवा साहित्य निर्मितीसाठी महत्त्वाची भूमिका बजावतात किंवा पार पाडतात असं आपल्याला इथं समजतं. ठीक आहे, सर्वांना धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबूया.